गणितामध्ये सोपा वाटतो, बघितल्यानंतर असं वाटतं की येईल आपल्याला, पण कधी कधी आपल्याला येत नाही. असं गणित म्हणजे संख्या शोधा किंवा मध्ये आपल्याला बॉक्स दिलेला असतो आणि म्हणतात रिकामी जागा भरा. कसा प्रश्न असतो? एक तुम्हाला उदाहरण सांगते. 5 अधिक टिंब टिंब बरोबर 7. 5 मध्ये किती मिसळल्यावरती 7 उत्तर येतं?
दोन.
अरे व्हेरी गुड. बहुतेक मला काही शिकवायला लागणार नाही, है ना? पण तसं नाही, तुम्हाला लगेच उत्तर आलं, कारण ही संख्या एक अंकी होती, <laughs> है की नाही? ही संख्या बोटावर मोजण्यासारखी होती म्हणून तुम्हाला याचं उत्तर आलं. 5 मध्ये 2 मिसळले की 7 होतात. त्याच्यापेक्षा उदाहरण आणखीन एक सांगते. 3 मध्ये किती मिसळल्यानंतर उत्तर 4 येतं?
एक.
एक. लगेच आलं तुम्हाला. का आलं त्याचं उत्तर तुम्हाला? कारण हे अंक आहेत आपले बोटावरती मोजता येणारे आणि सोपे, है की नाही? पण आता जर मी सांगितलं तुम्हाला याच ठिकाणी, आता थोडंसं याच्यापेक्षा थोडंसंच अवघड सांगते, लय अवघड नाही सांगणार, लय अवघड सांगणार आहे कारण मी शिकवणार आहे त्याच्यावरती. हा बघा आता लय सोपं पण नाही, लय अवघड पण नाही. 25 मध्ये टिंबटिंब मिसळल्यानंतर उत्तर 31 येतं. बघा याचं उत्तर दुसरी देईल, तिसरी देईल, पहिलीची देणार आहेत का? नाही देणार. दुसरीची पण काय काय देणार नाही, दुसरीची पण काय काय देणार नाही. का नाही देणार उत्तर? तर थोडंसं अवघड आहे, थोडंसं. आता काय करणार बरं तुम्ही आता या ठिकाणी? तुम्हाला सगळ्यांना येणार नाही उत्तर, सगळ्यांना येणार नाही. मग आता इथं आपण बोटावर मोजण्यासारखं असेल तर बोटावरती मोजूया, बरोबर आहे? बघा बरं, 25च्या पुढे बोटावर मोजूया.
26, 27, 28, 29, 30, 31.
किती झाले?
सहा.
किती झाले?
सहा.
6. 25 पासून 31 पर्यंत मोजले, उत्तर किती आले?
सहा.
6. किती आले?
सहा.
अजून एक सांगते, काही काही ना बोट आता मोजताच येईना, किंवा आता माझ्याच हातात काहीतरी वस्तू धरली, मला मोजताच येईना बरं का. आता मी काय करणार वेदा? सोपं आहे, लय सोपं आहे, लय रिकामी जागा असते आपल्याकडे इथं, असते का नाही? काय करणार आपण? सहज सोपं गणित सांगते. 25 पासून 31 येईपर्यंत रेघा मारायच्या. काय मारायच्या?
रेघा.
सोपं सोपं, अगदी सोपं. 25 नंतर मोजा.
26, 27, 28, 29, 30, 31.
बरोबर आहे? काय केलं मी? रेघा मारल्या. 25 पासून 31 पर्यंत येण्यासाठी जेवढ्या रेघा मारता येतील तेवढ्या रिकाम्या जागात मी काय मारल्या? रेघा मारल्या.
1, 2, 3, 4, 5, 6.
ओके, किती आलं उत्तर?
6.
अजून एक गणित सांगते मी तुम्हाला. 17 अधिक टिंब टिंब बरोबर 25. मोजा 17 पासून 25 पर्यंत.
18,
19, 20, 21, 22, 23, 24, 25.
मोजा संख्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
किती आलं उत्तर?
8.
काही अवघड आहे का?
नाही.
नाही. दोन गोष्टी शिकल्या आपण. पहिल्यांदा शिकली, सहज नजरेनं दिसणारी एखादी संख्या असते, सोपी असते. 100 मध्ये किती मिसळल्यानंतर 300 उत्तर येतं? लगेच येतं आपल्याला. किती मिसळायला लागतील?
200.
व्हेरी गुड, कारण आपल्या नजरेत बसलेली आणि सोपी संख्या आहे ती. इथं आपण शिकलं 1, 2, 3, 4 अंक कसे काढायचे ते शिकले. पण आता आणखी एक मी घटक शिकवणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे जर आणखीन अवघड अंक दिले तर कशा पद्धतीने आपण लिहायचं हे मी सांगणार आहे. कारण तिसरीला आणि चौथीला शक्यतो असे प्रश्न येतात. उदाहरणार्थ 3 अंकी संख्या बघा. बघा, हे प्रश्न असेल समजा, हा संख्या दिली मी तुम्हाला. किती दिली संख्या? ही संख्या 3 अंकी दिलेली आहे. अंकच बघितल्यावर आपल्याला असं वाटतं अरे बापरे, आता कुणी कधी कसं मोजायचं, बरोबर आहे? मग आता लक्षात ठेवायचं, काय करायचं, ही मोठी जी संख्या आहे, आलेलं जे उत्तर आहे त्यातून ही संख्या वजा करायची. कायम डोक्यात ठेवायचं, हे उत्तर आहे, या उत्तरातून ही संख्या वजा करायची. चला वजा करूया. 397 वजा 345 काय उत्तर? 7 5 गेले 9 4 गेले 3 3 गेले
2, 5, 0.
किती आलं उत्तर?
52.
बोटावर मस्त आलं असतं का? रेघा काढून मस्त आलं असतं का? नाही. सोपी क्लुप्ती लक्षात ठेवायचं. ही जी शेवटची क्लुप्ती आहे ही 2 अंकी संख्या अवघड असल्या तरी सुद्धा जमतात. 4 अंकी येऊ द्या, 5 अंकी येऊ द्या, कोणतीही संख्या आली तर उत्तराच्या संख्येतनं पुढे दिलेली संख्या वजा काही अवघड जाणार नाही.
करायची.
कधी करायची? इथं बेरीज चिन्ह असल्यानंतर. ही सर्व क्रिया कधी करायची? बेरीज चिन्ह असल्यानंतर. आता तुम्ही म्हणणार मॅडम मग वजाबाकीचं काय? चला वजाबाकीचं पण अशाच पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगते. बघा, 2 वजा टिंब टिंब बरोबर उत्तर आलं 1. दोनातून किती वजा केलं उत्तर आलं?
1.
किती आलं उत्तर?
1.
1. व्हेरी गुड. का आलं उत्तर? लगेच आपल्याला येते. आता बघा, 15 वजा टिंब टिंब बरोबर 7. काय करणार?
बघा काय करणार, असंच करायचं. मगाशी जे सांगितलं ते, यातली मोठी संख्या बघायची कुठली आहे, कोणती मोठी संख्या आहे यातली?
15.
15. या 15तून ही लहान संख्या वजा करायची.
वजा
बघा 15तून लहान संख्या वजा केली, 15 वजा 15 वजा 7 किती आलं? किती उत्तर आलं?
8.
8. कळलं? बघा अजून एक सांगते तुम्हाला. बघा हे मी गणित घेतलंय, 273 वजा टिंबटिंब बरोबर 112. हे प्रश्न आला, ह्यात सुद्धा हेच लक्षात घ्यायचं. मोठी संख्या कुठली बघायचं, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करायची. कुठली मोठी संख्या आहे?
273.
273 वजा किती?
112.
12. 273 वजा 112. चला उत्तर, 3 2 गेले 1 उरला, 7 एक गेला
1. 6.
2 एक गेला हातच्याची असली तरी आपण हातच्याची कशी करायची ती बघितलेली.
1.
हे आलं उत्तर 161. काय अवघड? मधली संख्या काढायची असेल तर मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करा. मग बेरीज क्रिया असू दे नाही तर वजाबाकी क्रिया असू दे, कोणतीही क्रिया असली तरी मोठी संख्या कुठली बघायचं आणि लहान संख्या कुठली आहे बघायचं. मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा केली आहे, इथं मधलं उत्तर येत. पक्क डोक्यात राहणार.
हो.